लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रत्नागिरी पोलीस अलर्ट मोडवर आले आहेत. निवडणुकीच्या कालावधीत कोणताही गैरप्रकार होणार नाही याची पूर्णपणे खबरदारी रत्नागिरी पोलिसांनी घेतली आहे.
दिनांक 16 मार्च 2024 रोजी भारत निवडणूक आयोगाने लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने आचारसंहिता घोषित केलेली आहे. त्यानंतर रत्नागिरी जिल्हा पोलीस दलानं वेगळ्या स्तरावरती कारवाई सुरू केलेली आहे. जे सराईत गुन्हेगार आहेत त्यांच्याविरुद्ध CRPC कलम 110 अन्वये 5 इसमांविरुद्ध कारवाई केली, त्यांच्याकडनं बंधपत्र भरून घेण्यात आलेलं आहे. जे सार्वजनिक शांतता भंग करतील अशा इसमांविरुद्ध CRPC कलम 107 अन्वये कारवाई आम्ही जोपर्यंत आजपर्यंत 134 लोकांविरुद्ध कारवाई केलेली आहे. त्याचबरोबर जे लोक रात्रीच्या वेळेस संशयास्पदरित्या दखलपात्र गुन्हा करण्याच्या उद्देशाने फिरत आहेत अशा लोकांना CRPC कलम 109 अन्वये ताब्यात घेऊन त्यांच्याविरुद्ध बंधपत्र भरून घेण्यात आलेलं आहे. काही ठिकाणी जिथं देशी दारू किंवा हातभट्टी अशा प्रकारच्या अवैध विक्री चालते अशा 60 इसमांच्या विरुद्ध धाडी घालून त्यांच्यावर सुद्धा प्रतिबंधक कारवाई केलेली आहे. या कालखंडामध्ये कुठल्याही प्रकारचा शांतताभंग होऊ नये म्हणून सातत्यानं वेगवेगळ्या शहरांमध्ये आमचं गस्त चालू आहे. या कालखंडामध्ये सामाजिक सलोखा बिघडू नये म्हणून, त्याचं सौहार्द कायम राहावं म्हणून समाज माध्यमावर त्यांची अत्यंत कडक अशा प्रकारची नजर असे आहे. या समाज माध्यमांवरती नजर ठेवण्यासाठी एक विशेष पथक आम्ही स्थापन केलं आहे आणि ते 24 तास सातत्यानं समाज माध्यमावर होणाऱ्या घडामोडी आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे प्लॅटफॉर्म्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे सोशल मीडिया साईट्स आहेत, वेबसाईट आहेत, त्याच्यावरती नजर ठेवून आपल्या जिल्ह्याच्या संदर्भात कुठल्याही प्रकारचे जर पोस्ट असतील त्याच्याबद्दल माहिती घेण्याचं काम चालू आहे. मी आपल्या माध्यमातून सर्वांना आवाहन करू इच्छितो की समाज माध्यमांचा वापर अत्यंत जबाबदारीने करावा. कुठल्याही प्रकारच्या अफवा पसरू नयेत, एखाद्या व्यक्तीचं चारित्र्य हनन होईल, त्याचं कुठल्या प्रकारची बदनामी होईल अशा प्रकारचं पोस्ट, चित्र, व्हिडिओ प्रसारित करू नयेत. त्याचबरोबर अशा पोस्ट जर आपल्याकडे आल्या असतील त्या खात्री केल्याशिवाय किंवा कुठल्या प्रकारचं माहिती घेतल्याशिवाय फॉरवर्ड करू नयेत, याबद्दल आपण सर्वांनी खबरदारी घ्यावी. अशा प्रकारच्या संदर्भात जर तक्रारी प्राप्त झाल्या तर त्याबद्दल निवडणूक आचारसंहितेच्या अनुषंगाने गुन्हे दाखल होतीलच. त्याचबरोबर IT act अन्वये सुद्धा गुन्हे दाखल करण्याची तयारी पोलीस प्रशासनाने केलेली आहे. सर्व निवडणुकीच्या संदर्भाने जे काही मनुष्यबळ लागतं त्याचा आढावा घेण्याचं काम चालू आहे. त्याच्याबद्दलची तयारी सर्व स्तरावरती चालू आहे. प्रशिक्षण सर्व पोलीस अधिकाऱ्यांनी कर्मचाऱ्यांना निवडणुकीच्या संदर्भातले कायदे, नियम त्याच्याबद्दलचं देण्यात आलेलं आहे. सर्व व्हॉट्सॲपच्या ग्रुप ॲडमिनना त्याच्याबद्दलच्या CrPC 149 अन्वये नोटिसेस बजावलेल्या आहेत. आणि पुन्हा सुद्धा अशाच प्रकारच्या नोटिसेस आम्ही त्या व्हॉट्सॲप ग्रुप ॲडमिनला बजावणार आहोत की जेणेकरून त्या ग्रुप मेंबर्सचा त्याचं जे वर्तन आहे त्या व्हॉट्सॲप ग्रुपमध्ये त्याच्याबद्दल त्याची खात्री ते बाळगतील, त्यांच्याकडनं कुठल्या प्रकारचा गैरवापर त्या प्लॅटफॉर्मचा होणार नाही त्यासाठी काळजी घेतील.
My Konkan subscribe करण्यासाठी लाल बटनवर क्लिक करा आणि त्यानंतर येणाऱ्या बेल आयकनवर क्लिक करून सर्व अपडेट्स आपल्या मोबाईलवर मिळवा.